तर पुन्हा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी एक छोटासा ब्लॉग आणि नवीन यूट्यूबरसाठी खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ सांगत आहे. तर मी माझा अनुभव सांगत आहे. तर काय झालं, कधी कधी आपण व्हिडिओ अपलोड करतो, म्हणजे आपला चॅनल मोनोटाईज झालेला असतो, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ अपलोड करत असतो आणि आपल्याला ग्रीन ग्रीन डॉलरचं एक चिन्ह येतं. त्याच्यानंतर कधीतरी आपण दुसरा दुसऱ्या व्हिडिओला yellow कलरचं डॉलर येतं. तर yellow कलरचं डॉलरचं काय असतं मी तुम्हाला सांगते. मला पण माहीत नव्हतं. जेव्हा मला पण असं झालं होतं तेव्हा मी पण खूप घाबरली होती, बापरे हे असं काय झालेलं आहे आणि आता नेमकं मी काय करू. आणि माझ्या डोक्यात पण आलं नाही की बाबा या गोष्टीमुळे हे असं झालं असेल, कारण मी फर्स्टच तसं व्हिडिओ टाकलं होतं आणि फर्स्टच माझ्या त्या व्हिडिओला yellow डॉलर आलं होतं. तर मग मी मी एका ताईला विचारलं की ताई असं का होतं, yellow डॉलर का आलं? तेव्हा तिने मला सांगितलं, तेव्हा मला समजलं हा ही चूक माझ्याकडून झाली. तर काय झालं होतं, मी एक व्हिडिओ अपलोड केला, शॉर्ट व्हिडिओ, आणि त्याला yellow डॉलरचं चिन्ह आलं होतं. म्हणजे प्रत्येक आपल्या व्हिडिओला ग्रीन कलरचं डॉलर येतं आणि त्याला yellow कलरचं डॉलर आलं होतं. तर मग मी काय केलं, का आलं ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तर मी एका लहान मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा व्हिडिओ टाकलेला होता. तर तो भाचीचा व्हिडिओ मी टाकलेला होता, लहान बाळाचा व्हिडिओ मी टाकलेला होता. तर प्रॉब्लेम काय झाला, ते अंग ते आंघोळ करत होती आणि आंघोळ करताना त्याशी पाण्यात खेळत होती, तो व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. तर मला पाठवला आणि मी लगेच बोलली चला एवढी छान तर खेळती तर चला आपण याचा व्हिडिओ टाकूया. आणि पटकन घेतला व्हिडिओ, म्हणजे मला आला की मी लगेच दुसऱ्या मिनिटाला तो अपलोड केला, मागचा पुढचा न विचार करता मी डायरेक्ट तो व्हिडिओ तर तो व्हिडिओ मी डायरेक्ट अपलोड केला. तर तुमच्यासोबतही असं होऊ शकतं की तुम्हाला सुद्धा कोणत्या तरी व्हिडिओला yellow ये येऊ शकतं किंवा आलं असेल तर का आलं ते मी तुम्हाला सांगते. तर तो व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर मी त्या त्या म्हणजे लहान बाळाने अंगावर तिच्या एकही कपडा नव्हता, म्हणजे छोटी पॅन्ट नव्हती किंवा काहीच नव्हते. ती छोटी पॅन्ट घातली असती तरी एवढा काही प्रॉब्लेम झाला नसता. तर ते लहान मुलीच्या अंगावर काहीच कपडे नव्हते, त्याच्यामुळे तो yellow कलरचा डॉलर आला, कारण त्याने इन्कम होणार नाही म्हणून. तर मला माहीतच नव्हतं की आता नॉर्मली मी काय विचार म्हणजे एवढं काही डोक्यात पण नाही, माहीत पण नव्हतं. आणि एवढ्या लहान मुलाचं कशाला असं येईल, पण लहान मुल लहान मुलगी होती, पण तरी पण तिने कपडे काहीच घातले नव्हते, ती पाण्यात खेळत होती. आणि सध्या माहीत आहेत घटना किती बेकार बेकार घडत आहे, त्याच्यामुळे ती लहान बाळाच्या अंगावर कपडे नव्हते म्हणून तो yellow कलरचा डॉलर आला. आणि मग तरी पण मी खूप घाबरली yellow डॉलर आले म्हणून मी तो डायरेक्ट व्हिडिओ डिलीट करणार होती.
तरी पण मी एक पाच दहा मिनटं तो व्हिडिओ ठेवला, काय करू. आणि डायरेक्ट मला काहीतरी एक मेसेज आला की तो मेसेज मी बघितला, म्हणजे मेसेज मी बघितला तोपर्यंत तर ते व्हिडिओ माझा आपोआप डिलीट झालं होतं. मग मी एका ताईला लगेच बोलली, बापरे तो माझा व्हिडिओ आपोआप डिलीट झाला. तर ती बोलली आपोआप डिलीट झाला म्हणजे ते धक्का म्हणजे जरा हे असतं, म्हणजे आपोआप झालं की ते जरा रिस्की असतं. मग मला खूप गा म्हणजे खूप म्हणजे अचानक एवढी भीती वाटली, बापरे आता स्वतःहून ते व्हिडिओ डायरेक्ट डिलीट केलेला आहे. आणि मी जाऊन बघते तर माझ्या इथे दिसत नाही. मी खूप घाबरली, मला असं वाटलं आता माझा चॅनल डिलीट होतोय की काय, एवढी मी खूप घाबरली होती. म्हटलं चॅनल जर माझा तर डिलीट झाला तर मी काय करू, एवढ्या माझ्या एका छोट्याशा चुकीमुळे, ते पण मला माहीत नव्हतं. हे जर मला आधी माहीत असतं तर मी असं केलंच नसतं. मी खूप म्हणजे खूप घाबरली. त्याच्यानंतर मग खूप मी थोडा वेळ अर्धा एक तास फक्त अशीच जरा बसली होती. त्याच्यानंतर हे केलं, मी माझ्या मिस्टरांना पण सांगितलं, अहो असं असं झालं आणि असं टाकत नाही, मला खूप भीती वाटते आता माझा चॅनल डिलीट होतोय काय, पण नशीब माझं की नाही झाला. तर काही काही कंटेंटमध्ये आपण शिव्या देतो किंवा असे काही वाईट वाईट बोलतो किंवा हे असे हे असे न कपडे वगैरे घातलेले जर व्हिडिओ असतील किंवा काय असेल तर त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला ग्रीन नाही तर yellow डॉलर येऊ शकतात. आणि त्याच्यामुळे आपला कधी कधी अशा घाणेरड्या कंटेंटमुळे ना एखाद्याचा चॅनलसुद्धा डिलीट होऊ शकतो. म्हणजे माझ्यात काय फक्त ते लहान मुलगी होती आणि ती पाण्यात खेळत होती आंघोळ करताना, तो व्हिडिओ होता, पण तिच्या अंगावर कपडे नसल्यामुळे ते तसं झालं. तर तुम्हीसुद्धा ही चूक करू नका की तुम्ही असे शिव्या असलेले किंवा असे लहान मुलाचे बाळाचे म्हणजे व्हिडिओ टाकले तर त्यांना कपडे घालून टाका, असे उघडे वगैरे टाकू नका. तर ते बाळ उघडं होतं, त्याच्यामुळे माझ्या कंटेंटला ते yellow कलरचं डॉलर आलं होतं. तर म्हणून मी तुमच्यासोबत हा माझा स्वतःसोबत घडलेला मी प्रसंग तुम्हाला सांगितला. तर तुमच्यामुळे म्हणजे माझ्यामुळे तुम्हालासुद्धा ही मदत होऊ शकते की असे व्हिडिओ नको टाकायला किंवा तुम तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम नको किंवा काही रिस्क नको, म्हणून मी तुम्हाला हे हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर नक्की बघा आणि कसा वाटतो मला कमेंट्स करून सांगा, किंवा तुमच्या कोणत्या व्हिडिओला yellow कलरचं डॉलर आलं होतं का मला कमेंट्स करून पटकन सांगा. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.